नमस्कार, H2Oच्या आजच्या भागामध्ये सगळ्यांचं स्वागत. H2O channel या चॅनलमधनं आपण बोलतो व्यक्तिगत नातेसंबंध, त्यात उद्भवणाऱ्या समस्या आणि त्यावरचे उपाय याच्याबद्दल. हिलिंग स्पेस काउन्सिलिंग सेंटरतर्फे हिलिंग टॉक्स या मालिकेचा हा भाग आहे. तर आजच्या या भागामध्ये आपण बोलणार आहोत वैवाहिक आयुष्यात कुटुंबियांच्या हस्तक्षेपामुळे निर्माण होणाऱ्या समस्या आणि त्यावरचे उपाय. तुम्ही कधी असं अनुभवलंय का हो, स्वतःच्या बाबतीत किंवा आपल्या मित्रपरिवारांच्या बाबतीमध्ये? लग्न होऊन नवीन नवरी घरात येते आणि थोड्याच दिवसात त्या दोघांमध्ये भांडणं कशावरनं होतात, तर आज ना तुझी आई मला असंच बोलली. सासू म्हणते, कसली आळशी आहे पाहिलं ना, झोपा काढत असते, नाहीतर कायम ही आपली फोनवर बोलत असते. मुलीची आई, दोघं वेगळे राहत असतील तर मुलीची आई फोनवरती विचारत राहते, काय ग गेला का वेळेवरती नवरा, किंवा आला का ग तो ऑफिसमधनं, काय करतो बाई हा इतके तास ऑफिसमध्ये. मी तुला सांगते, अजिबात त्याचं ऐकायचं नाही या बाबतीमध्ये. तर मंडळी, आजच्या काळात या दोन्ही कमेंट्स या काही नवीन नाही आहेत. आमच्याकडे येणारी जी कपल्स आहेत ना, त्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये हे नाही तर हे दोनपैकी एक असतंच. तसं पाहिलं तर लग्न ही खूप व्यक्तिगत गोष्ट असते, म्हणजे एक नवरा आणि एक बायको या दोघांचं ते नातं निर्माण होतं. पण भारतीय समाजाची रचना आपली अशी आहे की पारंपरिक मानसिकतेमुळे लग्न हे दोन व्यक्तींचं न राहता दोन कुटुंबांचं होतं. आपल्याकडे पूर्वीची पद्धत होती ती एकत्र कुटुंब पद्धतीची, आणि मग त्यावेळेला नवीन लग्न करून मुलगी मुलाच्या घरी जायची. आज विशेषतः शहरी भागामध्ये हे चित्र बदललंय. आज विभक्त कुटुंब पद्धतीचा जास्तीत जास्त प्रसार झालेला दिसतो आणि त्यामुळे लग्न ही पारंपरिक पद्धतीनेच बहुतांश वेळेला झालेलं असतं. पण लग्नानंतर मात्र थोड्याच दिवसामध्ये आम्हाला वेगळं राहायचंय असं सांगितलं जातं आणि मग त्या कुटुंबावरती एक आघात झाला असं कुठेतरी मनात यायला लागतं. बॅकग्राऊंड काहीही असली तरी मुख्य याच्यात समजून काय घ्यायचंय की लग्न हे पती आणि पत्नी या दोघांचं आहे. त्या दोघा जोडीदारांना बाकीचे कुटुंबीय म्हणजे मुलाचे आईवडील किंवा मुलीचे आईवडील हे सपोर्टिव्ह रोलमध्ये हवे असतात.
त्यांना काही मदत लागली आहे तर त्यांना तुमची गरज असते, त्यांची काही अडचण आहे तर तिथे सल्ला हवा असतो. पण जर उठसूट प्रत्येक गोष्टीमध्ये घरच्यांनी लक्ष घालायला सुरुवात केली तर अर्थातच तिथे एकमत होणं हे अशक्य असतं आणि मग त्यातून दोघांमध्ये भांडणं निर्माण होतात. विशेषतः आजच्या काळामध्ये जेव्हा पती आणि पत्नी दोघंही स्वतंत्र विचाराचे आहेत, त्यांचं दोघांचं आपलं आपलं करिअर आहे, त्यांची आर्थिक बॅकग्राऊंड ही वेगवेगळी आहे आणि अर्थातच डेव्हलपमेंटही दोघांची वेगवेगळ्या घरामध्ये झालेली आहे. त्यामुळे दोघांमध्ये फरक असणं ही गोष्ट स्वाभाविक आहे. फक्त त्या फरकाला मतभेदाचं किंवा कमी जास्त असं काही लेबल चिकटलं ना की मग तणावाला सुरुवात होते. आमच्याकडे ना या दोन्ही प्रकारची उदाहरणं येत असतात. गंमत सांगते, काही वर्षांपूर्वी हा किस्सा आपल्या व्हॉट्सअपवर पण खूप कॉमनली फिरत होता. दोघांचं लग्न ठरलं आणि मग लग्नाच्या आधी जे थोडे कोर्टशिपचे महिने असतात त्यावेळेला दोघेही मुलगा मुलगी ज्या वेळेला फिरायला जायचे त्यावेळेला मुलीने मुलाला विचारलं, तुमच्याकडे किती डस्टबिन्स आहेत? मुलाला कळलं नाही. त्यावेळेला ती म्हणाली, अरे म्हणजे म्हातारी माणसं रे. मुलगा आश्चर्यचकित झाला. अर्थातच आपले विचार जर असे असतील तर ते लग्नाच्या आधीच जर एकमेकांना आपण सांगू शकलो तर पुढे होणारे वाद त्याच्यातनं टळू शकतात. कारण या बाबतीमध्ये मुलाला त्याचं कुटुंब प्रिय असतं, तसंच मुलीलाही तिचे आईवडील हे प्रिय असतात. आणि म्हणून आपल्या आईवडिलांबद्दल आपली काय भूमिका असणार आहे हे जर आपण प्री मॅरेज या फेजमध्ये एकमेकांशी स्पष्टपणे बोललेलो असलो तर नंतर दोघांनाही ही भावना येणार नाही की माझ्यावरती अन्याय होतोय किंवा माझी फसवणूक झाली आहे. मुळात पथ्य काय पाळायचं असतं या प्रकारच्या सिच्युएशनमध्ये की प्रत्येक गोष्टीला एक सीमारेखा पाहिजे. कुटुंबियांनी सल्ले नक्कीच द्यायला हवेत, पण नियंत्रण आपलं पाहिजे हा स्टँड मात्र घेणं हे योग्य होत नाही. आणि म्हणून ती सीमारेखा कुठे आखायची हे पती आणि पत्नी या दोघांनी ठरवलं पाहिजे. म्हणजे कुठल्या गोष्टीमध्ये आपल्या कुटुंबियांचा सल्ला आपण घ्यायचा किंवा त्यांनी न मागता दिलेला सल्ला आपण पाळायचा, हा अधिकार फक्त पती आणि पत्नी या दोघांचा पाहिजे. आणि नाहीतर काय होतं, त्या दोघांपैकी ज्याला अशी भावना आली त्याला वाटतं की माझ्या स्पेसवरती हे अतिक्रमण आहे, मला पुरेशी मोकळीक या घरामध्ये किंवा या नात्यामध्ये मिळत नाहीये. आणि मग एक प्रकारचा विसंवाद तर होतोच होतो, पण कुटुंबियांपासून सुद्धा खूप दुरावली जातात. अर्थातच याचा परिणाम लग्न टिकवण्यावर पण होऊ शकतो. आणि म्हणून अशा प्रकारे ज्या वेळेला एखाद्या कुटुंबामध्ये कौटुंबिक कारणं असतात की ज्यामुळे पती-पत्नींमध्ये वाद होतात, त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाची पहिली पायरी असते ती म्हणजे मोकळेपणाने संवाद. हा संवाद पहिला पती आणि पत्नी या दोघांमध्ये व्हायला पाहिजे.
मला तुझ्या आईनी हे बोललेलं मला आवडलं नाही किंवा तुझी आई जे तुला फोनवर सल्ले देतेय ते मला आवडत नाहीये, त्याचा मला त्रास होतोय. आपल्या जोडीदाराशी हे आपणच मोकळेपणाने बोलायला पाहिजे. एकदा ते बोललं आणि आपल्या जोडीदाराला जर ते पटलं तर ही त्याची जबाबदारी राहते की तो आपल्या कुटुंबियांना याविषयी स्पष्ट बोलेल. आणि हे जर बोललं नाही गेलं तर मात्र जोडीदाराच्या मनामध्ये अशी भावना येते की याला माझी पर्वाच नाहीये. मग अर्थातच पुन्हा एक तेढ वाढण्यासाठी ते एक निमित्त होतं. तेव्हा मला असं वाटतं की पती आणि पत्नी यांचा संसार जर सुखाचा आणि सुरळीत व्हायचा असेल तर बेसिक गोष्ट ही सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे की लग्न झालं तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं नातं हे पती आणि पत्नी या दोघांचं आहे. कुटुंबीय हे सपोर्टिव्ह रोलमध्ये आहेत. काही ठिकाणी त्यांनी काही बाबतीमध्ये दुर्लक्ष करणं ही गोष्टसुद्धा खूप उपयोगी ठरते, ज्याला हेल्दी निग्लेक्ट असं म्हटलं जातं. त्यांच्या प्रत्येकच विसंवादात आपण हस्तक्षेप करायला पाहिजे असं अजिबात नसतं. अर्थातच आपल्या अनुभवाचा आणि आपल्या मदतीचा फायदा हा आपण त्यांचा संसार, त्यातल्या अडचणी दूर करायला आणि आपलं कुटुंब एकत्र मनाने बांधलेलं राहावं यासाठी नक्कीच वापर करायला हवा. आणि ते लिमिट हे कुटुंबातल्या प्रत्येकाला सुद्धा समजायला हवं. त्यामुळे पती पत्नी आणि त्यांची एक्सटेंडेड फॅमिली यांनी एवढी पथ्य पाळली तर आहे त्या सिच्युएशनमध्ये त्या दोघांचा संसार हा आनंददायी आणि व्यवस्थित पुढे जाऊ शकतो. मग ते एकत्र राहत असतील नाहीतर वेगवेगळे राहत असतील. तुम्हाला अशा प्रकारच्या काही समस्या तुमच्या कुटुंबाशी आहेत का? तुमच्यामध्ये कुठेतरी काहीतरी खटकतंय का? असं जर काही असेल तर मोकळेपणाने पहिलं आपापसात बोला आणि आमच्याशी सुद्धा संपर्क साधा. आम्ही नक्की तुम्हाला मदत करू.